शिरोमणी रोहिदास महाराज सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि आज आपल्या पुण्यनगरीच्या मुंढव्या केशवनगर भागामध्ये कामगार मैदान या ठिकाणी श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती सालाबाद प्रमाणे या ठिकाणी मुंढवा केशवनगर चर्मकार समाज तसेच शिवशक्ती मित्र मंडळ तसेच सोमनाथ अप्पा शिंदे व सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती या ठिकाणी संपन्न झाली. ज्या संतांनी या देशासाठी प्रबोधन केलं, समाजाला न्याय, समता, बंधुता याचे विचार दिले, सर्व समाजामध्ये एकरूपता आणण्यासाठी सर्व संतांनी प्रेरणा दिली, त्याच्यामध्ये श्री संत रोहिदास महाराज येतात. काळाच्या ओघामध्ये, आधुनिकतेच्या काळामध्ये सर्व संतांची माहिती सर्व समाजामध्ये जे संत होऊन गेलेत कमी जास्त प्रमाणामध्ये आजच्या मुलांमध्ये अजिबात नाहीये. मी शिवशक्ती मित्र मंडळ व सोमनाथ अप्पा शिंदे यांचा आभार व्यक्त करतो की या ठिकाणी त्यांनी आपल्या चर्मकार समाजाच्या माध्यमातून भव्य मिरवणूक सालाबाद प्रमाणे या ठिकाणी आयोजित केली. या निमित्ताने या बालमित्रांना, येणाऱ्या पिढीला या संतांची माहिती होती, त्यांची ओळख होती, नसलेली माहिती जाणून ते घेतात व आपल्या समाजातल्या या पुढे बसलेल्या सर्व ज्येष्ठ समाज बांधवांच्या वतीने ते आपल्या या संतांची माहिती घेऊन उद्याच्या विकसनशील भारतामध्ये आपलं योगदान सदैव ते देत राहतात. याबद्दल मी सर्व मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो व असंच श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजांचे विचार, त्यांचे आचार सर्वत्र आपण एकत्रित पद्धतीने पसरून एक समर्थ, एक सामर्थ्यवान भारत आपण भविष्यामध्ये घडवण्यासाठी योगदान देऊया. समस्त मुंढवा केशवनगर ग्रामस्थांना व समस्त भारतवासियांना श्री संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, सर्व मुंढवा केशवनगरचे ग्रामस्थ, विविध राजकीय पक्षाचे ग्रामस्थ व संत शिरोमणी महाराजांनी जी शिकवण दिली, खऱ्या अर्थाने खरंच खूप मान्यवर या ठिकाणी अपेक्षित होते, परंतु काही मान्यवर पुढे बसलेले आहेत व काही ग्रामस्थ सुद्धा मुंढव्याचे पुढे बसलेले आहेत. आणि हाच मुंढव्याचा ठाई भाग आहे की भविष्यातलं युवा नेतृत्व बसवण्याची ताकद व्यासपीठावर केशवनगर मुंढवा एकत्र आहे. हेच या आपल्या आपल्या सर्व लोकांचं एक मोठं मन आहे. याबद्दल त्या विचारांचंच आज आपल्याला या ठिकाणी प्रतिबिंब दिसतं आणि असेच विचार आपण सर्वांनी पुढे नेत राहणं आवश्यक आहे. मी पुन्हा एकदा संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि या विचाराच्या मंचामध्ये आम्हाला सामील करून घेतलं.